गाव सांगायचं, किती दिवस झाले जॉईन करून, काय रिझल्ट आला? Yes.
Yes ma'am.
Okay.
Good morning ma'am, good morning to all of you. माझं नाव इंदिरा क्षीरसागर, अ, मी नाशिकवरून आहे. सो मला हेल्थ प्रॉब्लेम, मायग्रेनचा त्रास होता, गुडघे दुखत होते आणि गळ्यापाशी चरबीची गाठ होती आणि वजन होतं एकाहत्तर किलो, वय होतं तेवीस आणि अ, वजन जास्त असल्यामुळं अ, गुडघे तर दुखायला लागले होते, पण मायग्रेनचा त्रास असा होता की अर्धं डोकं दुखायचं आणि दोन दिवस कंप्लीट झोपून राहायची. त्या पिरियडमध्ये मला खूप उलट्या व्हायच्या, जवळजवळ एका दिवसामध्ये सहा सात उलट्या व्हायच्या आणि खूप गहाळ होऊन जायची. पाणी पित नसायची, जेवण करत नसायची आणि मायग्रेनसाठी खूप दवाखाने केलेत, खूप टॅबलेट खाल्ल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, परत मेडिकलच्या पण खाल्ल्या, डोळे तपासले, चष्मा लावला, पण फक्त फरक तेवढं पुरतं तेवढा आणि पुन्हा आहे तसा त्रास व्हायचा. त्यानंतर ना मग मी अ, वजन कमी करण्यासाठी फिरायला पण जायची. फिरणं फक्त फ्रेश वाटायचं, वजन कमी होत नसायचं, चरबी कमी होत नसायची. अ, त्यानंतर ना मग मी एस एस वाय केलं. एस एस वाय केल्यानंतर ना माझे ज्या कोच आहेत SANGITA MAHADIK madam यांच्याशी ओळख झाली आणि कम्प्लिटली चार वर्ष झाले. सुरुवातीचे दोन महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी झालं आणि जसजसं फॅट कमी झाले, अ, वजन कमी झालं, तसतसं मायग्रेनचा त्रास, अ, हा त्रास कमी झाला, उलट्यांचा त्रास कमी झाला, गळ्यापासली चरबीची अ, गाठ होती ती कमी झाली, अ, गुडघे दुखणं पण पूर्णपणे बंद झाले. तर अ, सुरुवातीला दहा किलो वजन झालं, पण टोटली चार वर्षात माझं वजन एकोणवीस के जी फॅट लॉस झाला आहे. तर एकाहत्तर किलो वजन होतं, बावन्न के जी वेट झालं आहे. असं टोटली एकोणवीस के जीचा फॅट लॉस केला आणि खूप छान रिझल्ट आला. हे सर्व अ, व्यायामामुळं आणि सकस संतुलित आहारामुळं. विशेषतः म्हणजे मला सकाळी उशीर उठण्याची सवय होती, दहा वाजता उठायची आणि जसं या फॅमिलीला जॉईन झाले तसं सकाळी पहाटे साडेचारला उठायला लागले. तर खूप सुंदर बदल झाला. लवकर उठण्याची सवय लागली, व्यायाम करण्याची सवय लागली, आहार कुठला इंटेक करायचा ते समजलं, पाणी पण किती प्यायचं ते पण समजलं आणि खूप सुंदर रिझल्ट आला. तर हे सर्व माझ्या कोच संगीता मा मॅम यांच्यामुळे, अ, मार्गदर्शनामुळे आला आहे. त्यासाठी मी त्यांना खूप thank you म्हणेल. Thank you so much ma'am, thank you so much to all of you. Yes.